नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती ना. आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही ही जी गाडी व्हिडिओमध्ये बघतात हे Bajaj RE Compact इलेक्ट्रिकमध्ये आलेली आहे. शोरूमला सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही डीलरशिपला जाऊन चौकशी किंवा टेस्ट ड्राईव्ह देखील बघू शकता. आणि या गाडीमध्ये बजाज कंपनीकडनं काय काय फीचर्स देण्यात आलेले आहे इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये, त्याचबरोबर बॅटरी स्पेसिफिकेशन काय, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली आहे, गाडीची रेंज किती असणार आहे, बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर किती किलोमीटरची रेंज तुम्हाला मिळू शकते आणि या गाडीवरती Etec 9.0 असं हे नाव बजाज कंपनीने या Bajaj RE compact electric auto रिक्षाला दिलेलं आहे. त्याचबरोबर या गाडीवरती सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी किती आहे, महाराष्ट्र स्टेटची सबसिडी किती आहे आणि या गाडीची ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगत चला की व्हिडिओ कसा वाटत आहे ते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या गाडीला मित्रांनो ऑटो रिक्षाचं परमिट जे आहे ते लागत नाही, फक्त तुम्हाला ऑटो रिक्षाचं लायसन आणि बॅच लागतं ही रिक्षा घेण्यासाठी. तर आपण एक एक करून या गाडीमध्ये काय काय गोष्टी देण्यात आलेल्या संपूर्ण माहिती बघूया. त्याचबरोबर खूप खूप धन्यवाद लक्ष्मी बजाज शोरूम वाकड पुणे या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही गाडी जी आहे ते रिव्ह्यू करण्यासाठी दिली. जर तुम्हाला ऑटो रिक्षा घ्यायची असेल किंवा ही गाडी घ्यायची असेल किंवा या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही लक्ष्मी बजाज शोरूम वाकड पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन असेल, अशी संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून प्रश्न देखील विचारू शकता. या गाडीबद्दल काय तुमचे डाऊट्स वगैरे असतील, प्रश्न असतील ते देखील तुम्ही विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंकसुद्धा मी जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला तर मग मित्रांनो, आजचा हा Bajaj RE compact electric auto रिक्षाचा Etec 9.0 असं या गाडीचं नाव, या रिक्षाचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया.
तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि गाडी जर तुम्ही बघितलं तर ही इलेक्ट्रिकमध्ये बजाज कंपनीने लॉन्च केलेली आहे काही दिवसापूर्वी. सर्वात आधी आपण या गाडीची चावी बघूया. चावी अशा प्रकारच्या दोन चाव्या जे आहेत तुम्हाला इथे मिळून जातात. बजाजची बॅजिंग जी आहे ते चावीवरती सुद्धा देण्यात आलेली. आणि फ्रंटचा लुक जर बघितला तर सेम तुम्हाला बजाज RE कॉम्पॅक्टसारखा बघायला मिळेल. विंडशील्ड जे ते चांगली मोठी अशी देण्यात आले. सिंगल वायपर जो तुम्हाला या ठिकाणी इथे मिळून जातो. त्याचबरोबर खाली इथे नंबर प्लेट जी आहे ते तुम्हाला ग्रीन नंबर प्लेट मिळणार आहे, जी की इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे तुम्हाला इथे ग्रीन नंबर प्लेट इथे लावू शकता गाडी पासिंग झाल्यानंतर. या साईडला जर बघितलं तर इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहे. फ्रंटचा लुक जो आहे तुम्हाला बजाज RE कॉम्पॅक्टसारखा नक्कीच बघायला मिळतो. त्याचबरोबर खाली आल्यानंतर इथे बजाज REची बॅजिंग जे तुम्हाला इथे नक्कीच बघायला मिळेल. त्याचबरोबर हा जो खालचा मडगाड किंवा फेंडर जर बघितला तर तो मेटलमध्ये देण्यात आलेला आहे, तो देखील चांगला मजबूत असा आहे. आणि हेडलॅम्पचा जर सेटअप बघितला तर राऊंड हेडलॅम्प जे तुम्हाला इथे या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये मिळून जातात, जे की हॅलोजन सेटअपमध्येच येतात. त्याचबरोबर फ्रंटला जर टायर बघितलं तर MRF कंपनीचे टायर जे ते तुम्हाला तिन्ही व्हील्सला टायर जे ते मिळून जातात, जे की 120 80 12 इंचचे ट्यूबलेस रेडियल टायर जे ते देण्यात आलेले, हे देखील एक चांगली गोष्ट आहे. बजाज आरई कॉम्पॅक्टमध्ये टायर साईज जो तो तुम्हाला छोट्या साईजचा मिळतो आणि या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये मोठा टायर साईज जो तो कंपनीने दिलेला आहे. त्याचबरोबर सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर फ्रंटला जे सस्पेन्शन आहे ते ट्विन शॉकअप जर विथ स्प्रिंग सस्पेन्शन जे ते तुम्हाला इथे मिळून जातात. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बघितला तर तो देखील नक्कीच चांगला आहे. तुम्ही सिटीमध्ये, गावाकडे, खराब रस्त्यांवर, कुठल्याही रस्त्यांवर जे येते ही गाडी जी येते इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा जी येते चालू देखील शकता. साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली ती देखील चांगल्या क्वालिटी. मागच्या येणाऱ्या गाड्या जे ते प्रॉपरली जे ते तुम्हाला व्हिजिबल देखील होतात आणि गाडीचा साईड लुक जो होतो तुम्ही ऑटो रिक्षाचा तुम्ही या प्रकारे जे ते बघू शकता. आणि इथे बघितलं तुम्हाला मीटर देखील मिळून जातो. ड्रायव्हर सीट जे आहे ते देखील चांगलं आहे. इथे तुम्हाला बॅक सपोर्ट देखील ड्रायव्हरसाठी मिळून जातो. सेफ्टी डोअर जे तुम्हाला दोन्ही साईडला या साईडला मिळून जातात. मागचा टायर साईजसुद्धा जो आहे तो सेम देण्यात आलेला आहे. 120 80 12 इंचचे रेडियल ट्यूबलेस टायर जे ते देण्यात आलेले आहे. बरोबर मित्रांनो, वरचं जे हुड आहे जे की रूफ आपण म्हणतो ते देखील एक चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला इथे बघायला मिळून जातो. आणि मागे सिटिंग कॅपॅसिटी बघितलं तर तुम्ही 3 व्यक्ती जे ते कम्फर्टेबल आरामात जे ते बसून हे राईड जी येते रिक्षा जी येते चालू देखील शकता. आणि इथे लेग स्पेस जो तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. आणि हे जे डोर आहेत ते तुम्ही अशा प्रकारे उघडू देखील शकता किंवा बंद देखील करू शकता. पाठीमागे तुमचं काही सामान वगैरे असेल, लगेज वगैरे असेल ते तुम्ही या ठिकाणी देखील ठेवू शकता. मागे एक विंडो टाईपमध्ये मिळून जाते जे की गाडी रिवर्स वगैरे घेताना मागे बघण्यासाठी याचा देखील चांगला वापर होतो. आणि गाडीचा ओव्हरऑल साईड लुक जो होतो तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. त्याचबरोबर मित्रांनो गाडीची जी बॅटरी आहे ना ती ड्रायव्हर सीटच्या खालच्या साईडला इथे देण्यात आलेली आणि हे पूर्ण पॅक आहे. तुम्ही इथनं बघू शकता इथे जर बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते. आणि बॅटरी कॅपॅसिटी जी आहे ती काय देण्यात आलेली ती आता आपण बघूया. या ऑटो रिक्षामध्ये जर बॅटरी बघितली तर 8.9 किलोवॅटची लिथियम LFP केमिस्ट्रीवाली बॅटरी जी आहे ते या ऑटो रिक्षामध्ये देण्यात आलेली आहे, जे की IP67 रेटिंगसोबत येते. आणि बॅटरीची केमिस्ट्री बघितली तर लिथियम फेरोफॉस्फेट केमिस्ट्रीवाली लिथियम बॅटरी जी आहे ते या गाडीमध्ये देण्यात आलेली. आणि या गाडीसोबत जो चार्जर येतो ही बॅटरी फुल चार्ज करण्यासाठी 4 तास 30 मिनटं इतका वेळ जातो गाडीच्या बॅटरीला फुल चार्ज होण्यासाठी लागतो. त्याचबरोबर आपण गाडीचा मागचा लुक बघूया, पाठीमागनं गाडी जी आहे ते दिसायला कशी आहे ते. आणि मागच्या साईडने गाडी तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारे रिअरचा लुक आहे. इथे लक्ष्मी मोटरची नेमप्लेट जे तुम्हाला बघायला मिळतात. सेंटरमध्ये इथे आरीचं ग्राफिक जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले. टेल लॅम्पचं जर सेटअप बघितलं तर हॅलोजनमध्येच तुम्हाला टेल लॅम्प जे ते इथे मिळून जातात. सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने एक गार्ड जो इथे देण्यात आलेला आहे, बंपर जो इथं सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने देण्यात आले तो देखील चांगला मजबूत असा आहे. आणि मित्रांनो या ऑटो रिक्षामध्ये ही इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा असल्यामुळे मोटर जे आहे ते तुम्हाला इथे खालच्या साईडला मिळून जाते.
आणि अशा प्रकारे तुम्ही मोटर जी आहे ते इथे बघू शकता. आणि ही जर मोटर बघितली तर 4.5 किलोवॅटची PMS motor देण्यात आलेली. आणि या मोटरचं जर टॉर्क बघितलं तर 36 न्यूटन मीटर इतका टॉर्क जे आहे ते जनरेट करते. ग्रेडेबिलिटी म्हणजे चढाई चढण्याची क्षमता जर बघितली तर 29% ग्रेडेबिलिटी जी आहे ते इथे देणार. आणि ही मोटर देखील IP67 rating सोबत येते. मागच्या साईडला इथे जर तुम्ही बघितलं तर स्पेअर व्हील जो आहे तो स्टेपनी आपण म्हणतो तो इथे देण्यात आलेला आहे, जो की 12 इंचाचा आहे. त्याचबरोबर गाडीसोबत जे चार्जर येतं बॅटरी चार्ज करण्यासाठी, हे चार्जर तुम्ही इथे बघू शकता. टूलकिट असेल किंवा जॅक वगैरे असेल ते तुम्ही या साईडला इथे बघू शकता. पाठीमागचा लुक जो आहे तो तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे बघायला मिळतो. Etec 9.0ची ग्राफिक जे आहे ते तुम्हाला या साईडला करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गाडीचा या साईडने लुक जो आहे तो देखील तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे गाडी जी आहे ते बघायला मिळते. त्याचबरोबर ह्या गाडीची जी बॅटरी जर तुम्हाला चार्ज करायची असेल तुम्ही कशा प्रकारे चार्ज करू शकता, तर चार्जिंगचा जो सॉकेट आहे तो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, जे की 3 पिन 16 अँपियरचं सॉकेट जे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि गाडीसोबत जो चार्जर येतो त्याचं जर स्पेसिफिकेशन बघितलं तर 3 पिन 16 अँपियरचं बॅटरीचं चार्जर देण्यात आलेलं आहे, जे की बॅटरी 100% फुल चार्ज होण्यासाठी तुम्हाला 4 तास 30 मिनटं इतका वेळ लागतो गाडीची बॅटरी जी आहे ते 100% फुल चार्ज होण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो गाडीसोबत जे चार्जर येतं ते चार्जिंग गन जे तुम्ही अशा प्रकारे ही बघू शकता. आणि 3 पिन जी खाली दिलेली आहे चार्जिंग सॉकेट तिथे तुम्हाला ही इन्सर्ट करायची आहे. आणि 3 पिन प्लगची जी पिन आहे ती इथे बघायला मिळते. आणि तुम्ही बॅटरी चार्जिंगला लावल्यानंतर इथं टेस्ट, रिसेट, ओके आणि फॉल्ट, जर काय फॉल्ट असेल बॅटरी चार्ज करताना तुम्हाला इंडिकेशन जे आहे ते इथे मिळून जातं. 16 अँपियर 230 व्होल्ट IP65 रेटिंगसोबत हे जे बॅटरीचं चार्जर आहे ते तुम्हाला अशा प्रकारचं बघायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो या गाडीमध्ये जर फीचर्स बघितले तर हिल होल्ड असिस्टचा फीचर मिळून जातं आणि गाडीमध्ये रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम देखील देण्यात आलेली. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही ब्रेक अप्लाय कराल तेव्हा गाडीची बॅटरी जी आहे ते ॲटोमॅटिकली काही प्रमाणात रिचार्ज जी आहे ते होत राहते. आणि गाडीची जर टॉप स्पीड बघितली तर गाडीमध्ये तुम्हाला 2 मोड मिळतात, एक इको आणि पॉवर मोड. जी गाडीची टॉप स्पीड जी आहे ती 45 किलोमीटर पर आवर इतकी गाडीची टॉप स्पीड आहे. आता आपण गाडीचं इंटेरियर बघूया, आतमध्ये काय काय गोष्टी देण्यात आलेल्या आहेत ते देखील आपण एक एक करून चेक करूया. हे जे सीट आहे हे चांगलं कम्फर्टेबल आहे, कुशनिंग वगैरे, आणि ड्रायव्हरला गाडी चालवताना थकवा देखील जाणवत नाही, त्यामुळे इथे बॅक सपोर्ट देखील देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला मीटर देखील वरच्या साईडला मिळून जातं आणि वरती जर बघितलं तर इथे एक लॅम्प देखील मिळून जातो, जो की रात्रीच्या वेळेस चांगली मदत देखील होते. आणि समोरची विजिबिलिटी जी आहे ते तुम्ही अशा प्रकारे जे ते बघू शकता. त्याचबरोबर हँडब्रेक जो आहे तुम्हाला इथे मिळून जातो. इथे हजार्ड लॅम्पचं स्विच देण्यात आलेले आहे, जे की चार इंडिकेटर जे ते ऑटोमॅटिकली ब्लिंक देखील होतात. 12 वोल्टचं DC charging socket जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातं. त्याचबरोबर इथे तुम्ही काही कॉईन्स वगैरे, वॉलेट वगैरे इथे ठेवू शकता. इथे ग्लोबॉक्स मिळून जातो, जे की तुमच्या गाडीचे डॉक्युमेंट वगैरे काही असतील तर ते तुम्ही इथे देखील ठेवू शकता. आणि डिसेंट असा ग्लोबॉक्स आहे, तुम्ही इथे बघू शकता.
डॅशबोर्ड जर बघितलं त्याची क्वालिटी वाईज जर फिट अँड फिनिश बघितलं ती देखील नक्कीच चांगली देण्यात आलेली. स्पीकर लावण्यासाठी तुम्हाला दोन्ही साईडला इथे जागा देखील बघू शकता. इथे तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता गाडी चालवताना सुद्धा. इथे तुम्हाला खाली इग्निशन स्विच जे ते गाडीचं इथे मिळून जातं, जे की तुम्ही इथे गाडीची चावी देखील लावू शकता. इथे एक बॉटल होल्डरसुद्धा ठेवू शकता, पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी जागा देण्यात आलेली. तर हँडब्रेक जो तुम्हाला इथे मिळून जातो. स्विचेस आणि कंट्रोलचं बघितलं तर ॲक्सिलेटर लिव्हर जो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातो. त्याचबरोबर वायपर मोटर जे येते, वायपर जे येते, कंट्रोल जे येते या साईडला इथे देणार. हेडलॅम्पचे कंट्रोल जे तुम्हाला इथे मिळून जातात. त्याचबरोबर लेफ्ट साईडला इथे पास लाईटचं स्विच जे ते इथे मिळून जातं. अप्पर डिपर तुम्ही इथनं देखील देऊ शकता. आणि इथे जर मोड्स बघितले तर न्यूट्रल, ड्राईव्ह मोड आणि रिव्हर्स असे 4 स्विचेस जे ते इथे देण्यात आलेले. लेफ्ट अँड राईटचं इंडिकेटर जे तुम्ही इथनं देऊ शकता आणि हॉर्नचं स्विच जे ते इथे देणार. गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला डिसेंट असा आहे. आणि इथे गाडी आता सध्या न्यूट्रल कंडिशनला आहे. इथे तुम्ही स्पीडोमीटर जो आहे तो बघू शकता. इथे राईट साईडला बजाजची बॅजिंग मिळून जाते. वॉर्निंग इंडिकेटर जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. लेफ्ट साईडला जर बघितलं इथे न्यूट्रलचं इंडिकेशन बघायला मिळतं. बॅटरी किती चार्ज आहे तुम्ही इथनं बघू शकता. रेंज म्हणजे किती किलोमीटरची रेंज येते तुम्हाला गाडीची मिळू शकते. आत्ता 3 लेवल इथे देण्यात आलेलं आहे, त्यामुळे इथे 78 किलोमीटर ही गाडी जी आहे ते जाऊ देखील शकते. डिजिटल स्पीडोमीटर जो तुम्हाला इथे मिळून जातो. ते सध्या आता गाडी न्यूट्रल कंडिशनला आहे. इथे जर तुम्ही डीचं स्विच प्रेस केलं तर गाडी जी आहे ते तुम्ही स्टार्ट झालेली आहे, गाडी जी आहे ते तुम्ही चालू देखील शकता. पुढं गाडी जी आहे ते फॉरवर्ड चालू शकता. त्याचबरोबर रिव्हर्स जर घ्यायची असेल तुम्ही हे रिव्हर्सचं साईन जे ते प्रेस करायचं. डीचं मोड प्रेस केल्यानंतर तुम्ही हे मोडचं स्विच जर प्रेस केलं तर गाडी जी आहे ते पॉवर मोडमध्ये शिफ्ट होते. त्याचबरोबर इथे जर ग्रीन झालं तर इथे इको मोडमध्ये गाडी जी आहे ते तुम्ही चालू देखील शकता. इको मोड जो तुम्हाला ऑन झालेले इथे बघायला मिळतो, जे की ग्रीन इंडिकेशन इथे मिळून जातं. असं डॅशबोर्ड जे आहे ते इंटेरियर जे ते Bajaj RE electric auto रिक्षाचं तुम्हाला बघायला मिळेल आणि डिसेंट असं आहे. त्याचबरोबर ही इलेक्ट्रिकमध्ये आणली त्याच्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे. रेंज पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, रेंज देखील चांगली देण्यात आलेली आहे. मित्रांनो, गाडीचं पूर्ण इंटेरियर किंवा फीचर्स कोणकोणते देण्यात आलेले, बॅटरी स्पेसिफिकेशन काय, मोटर कोणती यूज करणार आहे, अशी संपूर्ण माहिती जी आहे ते आपण बघितली. आणि मेरा बजाज ॲप हे एक ॲप बजाज कंपनीचं येतं, त्यामध्ये तुम्ही चार्जिंग स्टेशन कुठे कुठे आहे हे तुम्ही इथे बघू शकताय मेरा बजाज ॲप कनेक्टमध्ये. त्याचबरोबर या गाडीची जर रेंज बघितली तर सर्टिफाईड जी रेंज आहे, कंपनी क्लेम सर्टिफाईड रेंज आहे ती 178 किलोमीटरची रेंज जी आहे ती तुम्हाला बघायला मिळते आणि ती देखील चांगली. तुम्हाला रिअल लाईफ रेंज जर बघितली रिअल वर्ल्डमध्ये तर 160च्या आसपास रिअल रेंज आहे ते तुम्हाला मिळू देखील शकते. बरोबर मित्रांनो, या गाडीची वॉरंटी ऑफर जर बघितली तर 5 वर्ष किंवा 1,20,000 किलोमीटर इतकी गाडीवरती वॉरंटी कंपनीने देण्यात आलेली आहे. रेंज देखील चांगली आहे, फीचर देखील चांगले देण्यात आलेले आहे आणि ओव्हरऑल गाडी जी आहे ते electric auto rickshaw Bajaj RE Etec 9.0 ही जी आहे ती डीलरशिपला देखील अवेलेबल आहे. तुम्ही टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. आता मित्रांनो, या गाडीची किंमत किती आहे, ऑन रोड किंमत, सबसिडी किती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र स्टेटची सबसिडी किती आहे या गाडीवरती, अशी संपूर्ण माहिती जी ते पुढे आता आपण व्हिडिओमध्ये बघूया.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली Bajaj RE compact जी की इलेक्ट्रिक अवतारमध्ये आलेली आहे डीलरशिपला. संपूर्ण माहिती जी ती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. या गाडीमध्ये फीचर्स कोणते दिलेले, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली, गाडीची फुल चार्ज केल्यानंतर रेंज किती असणार आहे, वॉरंटी ऑफर काय, अशी संपूर्ण माहिती जी ते मी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीवरती जर बघितलं तर या गाडीची सबसिडी आपण बघूया कोणकोणती दिलेली आहे. तर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची सबसिडी जी आहे ते 30,000 रुपये आहे आणि सेंट्रलची जी सबसिडी आहे ती 43,000 रुपये इतकी या गाडीवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर या गाडीची जर ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली जर बघितली तर ती 3,33,721 रुपये इतकी आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या बजाजच्या थ्री व्हीलर शोरूमला जाऊन चौकशी देखील करू शकता किंवा गाडी बघायची असेल किंवा ही गाडी जर तुम्हाला पुण्यामधनं घ्यायची असेल तर लक्ष्मी बजाज शोरूम वाकड पुणे या शोरूमला तुम्ही नक्की व्हिजिट देखील करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा Bajaj RE compact electric Etec 9.0 या गाडी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक देखील करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर देखील करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.